नमस्कार मित्रांनो श्री स्वामी समर्थ ओन्ली फॉर स्वामी भक्त या युट्यूब चॅनल वर आपले स्वागत आहे तर आज आपण बघूया पौर्णिमा आणि अमावस्या दोन कथा त्याला तर मग एक एक राजा होता त्याला दोन मुली मुलीचे नाव होते दुसऱ्या मुलीचे नाव होते पौर्णिमा पौर्णिमी पौर्णिमा खूप धार्मिक वृत्तीची होती तिला भजन कीर्तन पूजा पाठ खूपच रस होता तसेच ती प्रत्येक कामातही हुशार होती परंतु जे अमावस्या होते ते कधीही भगवंताचे नाम घेत नसेल तसेच कधी मंदिरातही दात नसेल वडिलांच्या प्रत्येक कामात तिचा पाठिंबा राहत असे परंतु वाईट कार्यासाठी पौर्णी नेता विरोध राहत असेल आपल्या विरोधात कोणीही बोलत नाही आणि पौर्णिमा आपल्याला विरोध करते या गोष्टीचा राजाला खूप अपमान वाटत असेल म्हणून राजा फक्त अमावस्येचेच लाड करीत असेल आणि तिचे सर्व हट्टपूर्वी असेल पौर्णिमा अमावस्येचे पूर्वीचे जुने कपडे घालायला घ्यायचे काही दिवसात राजाच्या मुलाचे लग्न झाले घरात नववधू आली अमावस्या तिला ही नेहमी घालून पडून बोलत असे आणि सारखी दमदाती करीत असे परंतु पौर्णिमा आपल्या वहिनीला घर कामात मदत करीत असे देवाच्या गोष्टी गाणी सांगत असे वहिनीला घेऊन मंदिरात जात असे म्हणून पौर्णिमा वहिनीची तसेच भावाची ही लाडकी होती एकदा राजाला राणीने सांगितले की राजन आता आपल्या आपल्या मुलीवर झाले आहेत तेव्हा त्याच्यासाठी स्थळी शोधावी लागणार आहे पौर्णिमेला तिला देवाच्या मंदिरात जाणे भजन कीर्तन करणे पूजापाठ करणे फार आवडते तर तिला एखाद्या गरीब घरातच घ्या कारण खूप श्रीमंत लोकांच्या घरी तिने दिले तरीही तिची भिकारी चाले काही सोडणार नाही आणि आपले बदनामी होईल त्याशिवाय ते गरीबाच्या घरी बरोबर जमून घेईन श्रीमंताच्या घरी तिला जमवून घेणे अवघड होईल म्हणून गरीबाच्या पदरात तिला टाकून घ्या परंतु आपले अमावस्या कशी मोठ्या घरात शोभून दिसेल तिचे वागणे बोलणे उठणे बसणे सर्व काही उंच आणि रु, रुबाबदार कु, शोभेल असेच आहे त्याशिवाय तिला तिला घरकाम येत नाही म्हणून एखाद्या राजाच्या राजकुमारा घ्या रा, राज म्हणजे तिथे ती बरोबर जुळवून घेईन राजाने आपल्या पत्नीचे म्हणणे ऐकले आणि मुलीसाठी स्थळ शोधण्यासाठी निघाला पौर्णिमेसाठी त्याने एका झोपडीत राहणाऱ्या गरीब व्यक्तीची निवड केली तर अमावस्यासाठी त्याचा गावातील राजाचा मुलगा त्याने निवडला दोघींच्या लग्नाची बोलणी करून राजा घरी परतला राणीला तिने सर्व सांगितले राणी ही खूप झाले थोड्या दिवसात दोन्ही मुलींचा विवाह मांडवात पार पडला वेळी अभावसेला तिच्या आई वडिलांनी खूप धनसंपत्ती दिली खूप पैसा अडका उंची कपडे दिले परंतु पौर्णिमेला काहीही दिले नाही आणि सांगितले की तू खूप देव देव करतेस ना तर पाहू तुझे देव तुला काय काय देतो इतके दिवस येथे आरामात होतीस आता सासरी गेले की कळेल नुसते देव देव करून काहीही होत नाही असे म्हणून दोघांची पाठवणी केली येथे अगदी सुखात ऐश्वर्यात आणि वैभवात होते त्याच्या हाताखाली आठ दहा नोकर होते फक्त तिने काही इशारा केला की ते काम पूर्ण होत असे परंतु इकडे पोतिमेच्या घरात विश्वे दारिद्र नांदत होते एक वेळ खाल्ले तर दुसऱ्या वेळी खाण्याची चिंता लागत असे दिवस रात्र रा कष्ट करून दोघे पती पत्नी कसे तरी दिवस ढकलत होते त्यातच सात आठ वर्षे निघून गेली आता अमावसेला आणि पौर्णिमेला दोघांनाही दोन दोन मुले होते इतक्या वर्षानंतरही पौर्णिमेच्या परिस्थितीत काहीही बदल झाला नव्हता त्यात आई वडीलही तिला आई वडिलांचा एकदा अमावसेने तिच्या पतीच्या इच्छा खातर घरात मोठी पूजा ठेवली होती तिने संपूर्ण गावाला आमंत्रण दिले तिची सख्खी बहीण गावात असे नाही तिने तिला बोलवले नाही ती गरीब आहे ती आली तर माझे मान खाली जाईल असे तिला वाटले परंतु पौर्णिमेला देवा धर्माची फार आवड त्यात नावासीच्या घरी जाऊ लागल पौर्णिमा शेजारच्या स्त्रीने विचारले की तू आज पूजेला येत नाही का तुझ्या तर अख्ख्या बहिणीकडे पूजा आहे तू तर प्रत्येक ठिकाणी पूजेसाठी हजार असे मग येते तर तुला यावेच लागेल पौर्णिमेने विचार केला की ती मोठी पूजा तिची तयारी यात बहीण मला बोलवायची विसरली असेल किंवा तिला वाटेल वाटलं असेल बहीण आहे तर तिला कशाला आमंत्रण घ्यायचे तर आपणही कशाला मानपान घेत बसायचे काम आहे गेल्याने आपल्याला कमीपणा असा विचार करून ते आपल्या पतीला आणि मुलांना घेऊन अमावस्याच्या घरी गेले अमावस्याने तिला पाहिले परंतु तिच्याकडे लक्ष दिले नाही एका नोकऱ्याकडून तिला निरोप पाठवला की तुला बोलवले नाही तरी तू निर्लज्जा सारखी आली आता आली आहेस तर दुप्चिक एका कोपऱ्यात बसुंधरा घरात इकडे तिकडे पाहू नकोस काही तर नाहीतर माझ्या वैभवाला माझ्या ऐश्वर्याला तुझी नजर लागेल नोकराने आता निरोप पौर्णिमेला दिला तिला फार वाईट वाटले परंतु तू काहीही बोलली नाही तिने तिच्या नशिबाला दोष दिला ती भगवंतांना म्हणाली हे देवा मी तुमची इतकी पूजा केली आराधना केली याची मला हेच फळ का माझी परिस्थिती कधी सुधारणार नाही का किती दिवस मी हे मी भोगताच राहणार उद्यापन संपले सर्वांनी प्रसाद खाल्ला मी मुद्दा पौर्णिमेला प्रसाद दिला नाही ती तशीच निघाली तिला खूप वाईट वाटले तिचा पती व मुले ही प्रसाद ना खाता निघाले तिला वाटले की आता घरी जाऊन मुले विचारतील की मावशीने काय दिले तर काय सांगावे म्हणून तिने आपल्या पतीला व मुलांना सांगितले की मी खूप दिवसापासून माझ्या माहेरी गेली नाही म्हणून आज माहेरी जाते व उद्या लगेचच परत येते असे म्हणून अर्ध्या रस्त्यातूनच ती माहेरच्या रस्त्याला लावी रस्त्याने जाता जाता तिला एक तुळक दिसे तिथे ते खूप मातारीबाई बसलेली होते तिने पौर्णिमेला आवाज दिला आणि सांगितले की पोरी अगं हे तुळशीचे वृंदावन खूप खराब झाले आहे तुळस ही वाढत आहे जरा तेवढे वृंदावन स्वच्छ करून तुळशीला पाणी घात घातले तर खूप चांगले होईल माझ्याने आता इतकी उठवत नाही म्हणून तुला सांगते पोरगी पौर्णिमाने लगेच ते संपूर्ण वृंदावन स्वच्छ केले धुवून टाकले आणि तुळशीला पाणी टाकले सर्व परी सरही स्वच्छ केला आणि जाण्यास निघाली तर म्हातारीने विचारले कुठे निघालीस ते म्हणाली माहेरी जात आहे उद्या लगेच परत येईल म्हातारीने पौर्णिमेला सांगितले की ज्यावेळी परत जाशील त्यावेळी मला भेटून जा पौर्णिमा हो म्हणाले आणि पुढे निघाले तर तिला एक महादेवाचं मंदिर दिसले तेथे ते खूप वृद्ध म्हातारा बसलेला होता त्या माताऱ्याच्या दाढी मिशा वाढलेल्या होत्या धूतर काटले होते काठीचा आधार घेऊन तो माताऱ्याला चालण्याचा प्रयत्न करीत होता जरा मला हे मंदिर झाडायला मदत करशील का आणि मला आंघोळ करा करायचे आहे तर दोन बादल्या पाणी आणून दे कामाची सवय होती तिने पटकन झाडू हातात घेतला आणि संपूर्ण मंदिर झाडून पुसून लख केलं त्यानंतर विहिरीतून दोन बादल्या पाणी काढून आणले बाबांना छान आंघोळ घातली मग मंदिरात दिले देवारी देव महादेवांनाही स्नान घातले तेव्हा देव ते महा देव महादेवाचे पूजन केले आणि जाण्यास निघाले तर ते बाबा तिला म्हणाले पोरी जेव्हा परत येशील त्यावेळी मला भेटून आता तिने हो म्हटले आणि पुढे निघाले तर पुढे तिला एका कालिका देवीचे मंदिर लागले तिथेही एक स्त्री बसलेली होती तिने तिला सांगितले की झाडावरील ही फळे तोडण्यासाठी माझी मदत कर पौर्णिमा तेथे गेली झाडावरचे सर्व फळे तोरली खाली पडलेले पाला पाचूला झाडून स्वच्छ केला आणि संपूर्ण परिसर स्वच्छ केला आणि जाण्यात निघाली तर ती स्त्री तिला म्हणाली तू जेव्हा कधी परत येशील तेव्हा मला भेटून जा पौर्णिमेने तिलाही हो सांगितले आणि निघाली पुढे एक नदी आडवे आली नदीच्या पलीकडे तिची माहेर होती आता काय करावे असा विचार करीत असताना तिला तेथे एक म्हातारी दिसले ते शांतपणे तिथे बसलेली होती ती दुसरी कोणी नव्हती साक्षात गंगा होती म्हातारीकडे गेली आणि तिला विचारले आजी तुम्ही इथे अशा का बसला आहात तर म्हातारीने सांगितले मला नदीकडे खूप नदीकडे बघून खूप वाईट वाटत आहे सर्वजण इथं आणि नदीत घाण टाकतात नदी अस्वच्छ न... करतात आणि निघून जातात नदी कोणीही स्वच्छ करीत नाही पौर्णिमेने सांगितली इतकेच ना चला तर मी नदी स्वच्छ करते तिने नदीच्या आसपासच्या पानगिली सर्व काढून टाकल्या नदीत टाकलेले नदी टाकले कपडे घाण सर्व काही एका ठिकाणी काढते नदी अगदी स्वच्छ दिसू लागली म्हातारीने पौर्णिमेला विचारले की तू कोठे जात आहेस पोरीने सांगितले की नदीच्या पलीकडे माझी माहेर आहे मला तेथे जायचे आहे परंतु कसे जावे ते समजत नाही तोच म्हातारीने एक नाव बोलवली ते नाव संपूर्ण कुलांनी भरलेली होती म्हातारीने तिला सांगितले की जाताना मला भेट मग जातीने होत सांगितले आणि नावेत बसली माहेरी गिरी ननदला पाहून बहिणीला फार आनंद झाला तिने तिचा आदर सत्कार केला खूप दिवसांनी आवडतील आन... आनंद घरी आली म्हणून तिने घोडा घोडा घोडाचा स्वयंपाक घोडा घोडाचा स्वयंपाक केला पौर्णिमेनेही वहिनीला स्वयंपाकात मदत केली भातासोबत मस्ती केली त्यांनाही फार आनंद झाला तिने पळेल आणली होती तिची भाऊ की कितीतरी वेळ बोलत बसली बहिणी नजरेने हा कौतुक सोहळा पाहत होती दुसऱ्या दिवशी पौर्णिमा आपल्या घरी जाण्यास निघाली तर तिच्या बहिणीने तिला भरपूर खाऊ मिठाई दागदागिने दागिने बरोबर दिले आणि एक लाल रंगाची साडी नेसायला दिली ती भरल्या मनाने बहिणीला आशीर्वाद देऊन सासरी देण्यास निघाली नदीकडे आली तर तिथे ती फुलाचे पोट हजरच होती ती बोटीत बसली आणि नदीच्या पलीकडे निघाले त्या मातारीने तिला एक गाठोडे दिले व सांगितले की या काही वस्तू आहेत माझ्याकडे पडल्या आहेत आता मी एकवीस आहे याची काय करावे म्हणून तू घेऊन जा परंतु घरी गेल्यानंतरच गाठोडी उकळ आणि असे म्हणून मातारी निघून गेली पौर्णिमा पुढे निघाली तर तिला कालिंका देवीच्या मंदिराकडे तिसरी दिसली तिनेही तिला एक गाठोडे दिले तिने एक मोठी टोपली घेतली त्यात तीनही गाठोडे ठेवले आणि डोक्यावर घेऊन ती निघाली पुढे गेली तर देवाचे देव महादेवाच्या मंदिराबाहेर तो म्हातारा बसलेला किल्ला दिसला त्यानेही एक मोठे गाठोडे बांधून ठेवले होते ते गाठोडेही ते नेता टोपली ठेवले आणि पुढे निघाली पुढे गेल्यावर पुढशी पुढे ते म्हातारी दिसली तिनेही एक गाठोडे तिला दिले असे पाच गाठोडे घेऊन ती घरी आले सर्वात आधी तिने माहेरची गाठोडे उघडले त्यात मुलांसाठी खाऊ आणि मिठाई होती ती मुलांना आणि पतीला दिली त्या दागदागिन्याने नवीन कपडेही होती आता तिने नदीवर असलेल्या आजीबाईंनी दिलेली गाठोडे उघडले तर त्यात सर्व उंच वस्त्री येथील सुंदर सुंदर साड्या होत्या मोती पकडे आणि रत्ने होती ती खुशी झाली आता तिने दुसरे गाठोडे उघडले जे कालिंका देवीने तिला दिले होते त्यात सर्व सौभाग्याचा अलिकार होता सुखामेवा होता आता तिने तिसरे गाठोडे उघडले जे साक्षात देवादी देव महादेवांनी तिला दिले हो शिवा आनांद सुखवा नहीं होते त्या गाठोड्यात खूप धनसंपत्ती पैसा अडका तर होतात त्याशिवाय आनंद सुख व समाधानही होते ती गाठोडी उघडतात सर्वांची हृदय भरून आले सर्वांच्या चेहऱ्यावर ते सुख आणि समाधान पसरले आता तिने तुळस मातेचे दिलेले गाठोडे उघडले तर त्यात धान्याच्या राशी होत्या ज्या संपतच नव्हत्या अशा प्रकारे तिच्या घरात खूपच संपत्ती पैसा अडका अन्य धान्य आले त्याची परिस्थिती सुधारली त्यांच्या घरातील धन वाढतच चालले होते ते संपतच नव्हते तिनेही एकदा विचार केला की भगवंतांनी मला इतके काही इतरांच्या घरी घरी पूजेसाठी तर जाते आपल्याही पूजा करावी यासाठी तिने खूप मोठ्या प्रमाणावर पूजेचे आयोजन केले बहिणीला आणि भावालाही बोलवले तसेच अमावस्येलाही बोलवले अमावसा आणि हे सर्व वैभव पाहून आवाहन झाले पूजेनंतर खूप मोठा प्रसादाचा का कार्यक्रम झाला आणि त्यानंतर सर्वांना एक एक उड़ पर रतने मोती पोड़े दिले पाहून खूपच आश्चर्य वाटले तिने पौर्णिमेला सांगितले की हे सर्व काय आहे ती इतके, इतके पण कुठून मिळवले आजपर्यंत कोणीही दक्षिणा कोणाला ना दिली नाही आणि आज तो प्रसाद भेट म्हणून सर्वांना रकमे मानके वाटत आहे त्यावेळी तिने सर्व हकीकत बहिणीला सांगितले महोत्स्यांनी प्रसाद न घेता थे तेथून निघाली विचार केला की मीही उद्या लगेच जाऊन अशी सर्व धनसंपत्ती घेऊन येईल दुसऱ्या दिवशी ते जाण्यास निघाली तर रस्त्यात तिला तुमची जवळ एक म्हातारी तिने तिला सांगितले ती पूर्वी दराही रुंदावून स्वच्छ कर आणि तुळशीला पाणी टाक तर अमावस्याने तिला सांगितले हे बाई मी ही असली कामे करणार नाही का तुला काहीही तुला काही वाटते का की आपण कोणाला काय सांगत आहोत माझे कपडे खराब होतील मला वेळही नाही चल जा कर असे म्हणून ती पुढे निघाली पुढे तिला देवादिदेव महादेव मंदिराबाहेर एक वृद्ध म्हातारा दिसला त्यानेही तिला मंदिर परिसर झाडायला सांगितलं तर उत्तर दिले आणि सांगितले की तुम्हाला बसल्या बसल्या काय काम आहे तेवढे तर करा आणि तिथून पुढे निघाली कालिंका देवीच्या मंदिरातही तसेच झाले आणि नदीकडेही तसेच झाले आता तिला नदीच्या पलीकडे जायचे होती तर तिने मातारीला नाव आणायला सांगितले मातारीने नाव बोलवली परंतु त्यात सर्व काटे कुठे भरलेले होते त्याची स्त्री एका बाजूला बसली तिच्या पायात काटा रोजचा तिचा पाय रक्तबंबाळ झाला तशीच ती लंगडत लंगडत माहेरी गेली तिच्या वहिनीने तिला पाहिले तर तिला खूप राग आला हिचे आई वडील होते तो पर्यंत आपल्यावर खूप रुबाब केला हिने आता हिचे काहीही ऐकायचे काही नाही असे म्हणून तिने त्याच्याकडे लक्ष दिले नाही ननद ना आली म्हणून तिने काहीही नवीन केले नाही घरात रोजचा स्वयंपाक तिला तो अमावस्याने गुपचूप खाल्ला रात्र कशी बशी काढली आणि दुसऱ्या दिवशी घरी जाण्यास निघाले भाऊ व भाचीची भाजी अमावश्येच्या येण्याच्या आनंदी नव्हते तिने बहिणीला सांगितले मी इतक्या दिवसांनी आले आहे घरी परत जात आहे काहीतरी देणार पौर्णिमेला कसे दिले होते तर तिने सांगितले तुम्हाला तर डोचे उचलता येणार नाही तुम्ही पुढे जा मी मागून पाठवून देते ती खूप आनंदी झाली आणि निघाली नदीकडे म्हातारीलाही तिने सांगितले आजी तुम्ही पौर्णिमेला कस आठवडे दिले होते आता मलाही घ्या तर म्हातारीने सांगितले तुला कामाची सवय नाही तू ते ओझे कशी उचलणार मी तुझ्या घरी पाठवून देते कालिंका देवीच्या मंदिरात देवादिदेव महादेवांच्या महादेवांच्या आणि तुळशीकडेही झाले ते खूप ती खूप आनंदाने घरी आली तोपर्यंत तिचे नोकर पाच गाठोडे घेऊन आले होते तिने सर्वात आधी माहेरचे गाठोडे उघडले तर त्यात माती होती नदीवरचे गाठोडे उघडले तर त्यात काटे नदीतील घाण आणि कचरा होता कालिंका देवीच्या मंदिरातील गाठोडे उघडले तर त्यात सडलेली कळे आणि काटेकुटे होते देवांचे देव महादेवांच्या देवां मंदिरातील गाठोडे उघडले तर त्यात साप आणि निच होते तर तुळसचे गाठोडे उघडले तर त्यात दगड गोटे होते हे सर्व पाहून तिने कपाळाला हात लावला तर मित्रांनो आज आपल्या आज आपल्याला कितीही त्रास असेल काहीही असेल तर तरी धर्मांचा आणि सत्याचा मार्ग सोडू नका ते धर्मांच्या ते आणि सत्याच्या मार्गावरून चालतात देव त्यांची परीक्षा पाहतात परंतु त्यांना शेवटी त्यांचे मिळते जे धनसंपत्तीचा पैसा गर्व करतात इतरांनाही त्रास देतात शेवटी त्यांच्या नशिबी माती आणि दगड गोटे असतात तर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा धन्यवाद शिव स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थन